हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आज शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायच्या आहेत आणि मेथीचे थेपले. मेथीचे थेपले ही रेसिपी तर शेंगदाण्याच्या पोळ्या झाल्यानंतर लगेचच येईल. तर ऑर्डर आली म्हटलं की रेसिपी ही झालंच पाहिजे असं माझं मत असतं. धनूने सांगितले आरवसाठी शेंगदाण्याच्या पोळ्या आणि थेपले दे, मग म्हटलं रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी मी आज शेंगदाण्याच्या पोळ्या बनवणार आहे. त्या कशा बनवतो आपण ते बघणार आहोत. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतो किंवा आपण प्रवासामध्ये आठ दहा दिवस टिकणाऱ्या ह्या पोळ्या आहेत. आपण थोडीशी पूर्वतयारी करून घेतली की ह्या शेंगदाण्याच्या पोळ्या पण करायला अगदी सोप्या आहेत. चला आता आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. आता आपण कणिक भिजवून घेऊया. इथे मी अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे सारण करेपर्यंत आपली कणिक भिजली जाईल. आता ह्या पिठामध्ये चण्याचं पीठ आहे ते दोन चमचे टाकणार आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहे. इथे चवीला मीठ अर्धा चमचा भर आहे. आता हे मिक्स करून घेऊया. चण्याचं पीठ टाकलेलं आहे त्यामुळे पोळी अगदी छान चविष्ट लागणार आहे आणि तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपली पोळी खुसखुशीत लागणार आहे, म्हणजे अगदी चिवट होणार नाही. गव्हाचंच पीठ असेल तर पूर्ण की पोळी जराशी चिवट होते. आता हे मिक्स झालेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं गरम तेल टाकायचं आहे. दोन चमचे तेल गरम केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकते. नाही गरम केलं तरी टाकलं तरी चालेल. आता हे पीठ हातावरती असं चोळून घ्यायचं. आता पीठ पूर्ण चोळून झालेलं आहे. आपण पाणी घेऊया थोडं थोडं. पिठाचा घट्ट गोळा मळून घेऊया. चला, छान असा गोळा मळून झालेला आहे. आता हे पीठ बघा, छान मस्त असं घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही असं पीठ मळलेलं आहे. आणि अजून ते ह्याच्यामध्ये ठेवल्यानंतर व्यवस्थित भिजणार आहे आणि मग पोळ्या करायला घेऊया आपण. आता आपण शेंगदाण्याच्या पोळ्या करण्यासाठी कणिक तर भिजवलेले आहे. कणिक भिजेपर्यंत आपल्याला शेंगदाण्याचे हे सारण करून घ्यायचं आहे. अर्धा किलो शेंगदाणे मी तव्यावरती थोडंसं पाणी लावून असे खरपूस भाजून घेतलेले आहेत, म्हणजे सालं लगेच निघतात. तर इथे थंडगार झाल्यानंतर मी सालं काढून व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. ज्यांना कोणाला पित्ताचा त्रास आहे त्यांनी शक्य होईल तेवढं शेंगदाण्यामधला हा आतला भाग काढून टाकायचा आहे आणि मग शेंगदाण्याचे ह्या डाळी करून घ्यायच्या आहेत, म्हणजे पित्त होणार नाही. पाव किलो गूळ घेतलेला आहे, दोन मोठे चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, इथे दोन मोठे चमचे डाळ घेतलेले आहे आणि इथे घेतलेले आहे वेलची आणि जायफळची पावडर. तर आपल्याला तेल आणि बाकीचं सर्व साहित्य लागणारच आहे. आधी हे शेंगदाणे मी मिक्सरमध्ये वाटून घेते आणि मग बाकीचे जिन्नस आपल्याला थोडेसे सेकून घ्यायचे आहेत ते करून घेऊया.
थोडे थोडे घेऊन एकदम बारीक थोडंसं करून घेते. आता हे शेंगदाणे बारीक मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर बघा असं पीठ झालेलं आहे तयार. ह्याच्यामध्ये जाडसर असे शेंगदाणे ठेवायचे नाहीत, नाहीतर पोळी आपली फाटू शकते. आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये काढून घेते आणि बाकीचं पण आपण मिक्सरला लावून घेऊया. आता हे बारीक झालेलं आहे. आपण तव्यावरती हे तीळ आणि डाळ शेकून घेऊया. पॅनवरती डाळ भाजून घेऊया. आता इथं चण्याचं पीठ असेल तर तुम्ही चण्याचं पीठ असं भाजून घेऊ शकता. आता हे डाळ घेतलेलं आहे मी, म्हणून आधीच भाजून घेते आणि ह्याचं पीठ करून घेते तिळाबरोबर. आता हे चांगलं भाजलेलं आहे, काढून घेऊया. आता तीळ भाजून घेऊया. तीळ पण आता व्यवस्थित फुललेले आहे. आता हे तीळ आणि डाळ थंड झालेलं आहे, आपण बारीक करून घेऊया. मस्त बारीक झालेलं आहे डाळ आणि तीळ. आता ह्याच मिश्रणामध्ये टाकून घेऊया. आता याच्यामध्येच वेलची आणि जायफळची पावडर, चवीला एक चिमूट मीठ, हे एकत्र करून घेऊया. आता हे पूर्ण मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. मी अवनमध्ये एक मिनिटासाठी मेल्ट करून घेणार आहे. म्हणजे भांड्यात तुम्ही गरम करून घेऊ शकता, म्हणजे पाक करायचा नाही आहे. गूळ जर मऊ असेल तर डायरेक्ट मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन असं छान असं फिरवून घ्यायचं, म्हणजे मऊसूत असं सारण होतंय. आता हे थोडंसं मेल्ट करून घेते. हा असा थोडासा मी मेल्ट करून घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घेते, म्हणजे तो गरम आहे तोपर्यंतच थोडासा मेल्ट होईल. आणि लगेचच आपल्याला ह्या सारणात टाकायचं नाही, थोडा वेळ थांबायचं, कारण खूपच गरम आहे, मग आपण त्याच्यात टाकायचं नाहीये. म्हणजे हा पाक बनलेला नाही, फक्त गूळ मऊ करून घेतलेला आहे. थोडंसं थंड होऊ दे, मग ह्या सारणामध्ये आपल्याला टाकायचंय. आता गूळ थोडासा थंड झालेला आहे, म्हणजे कोमट आहे, आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया.
गूळ एकदमच असा मेल्ट झालेला आहे, पण घटसर आहे. तुम्हाला कमी गोड हवा असेल तर गूळ कमी घालू शकता, दोनशे ग्रॅम सुद्धा घालू शकता. थोडंसं मिक्स करून घेते असं. गूळ थोडासा कोमट आहे म्हणून मी हाताने मिक्स नाही करत. आता हे थोडंसं मोठ्या परातीत घेते आणि मळून घेते. आता तुम्हाला हे जास्तच कोरडं वाटत असेल, गूळ मिक्स झालेला नाही तर तुम्ही थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन फिरवून घेऊ शकता. आता मी तुम्हाला दाखवते वाटलंस, एकदा फिरवून घ्यायचं, अगदी थोडंसं, एकदम स्मूथ सारण तयार होतं. थोडंसंच मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि असा हा गोळा करून आता आपल्याला पोळ्या करायच्या आहेत. आता हे सारण एकजीव झालेलं आहे, ह्याच बाउलमध्ये ठेवून घेते. आता पूर्ण सारण तयार होईपर्यंत पीठ आपलं छान भिजलेलं आहे आणि सारण देखील तयार आहे. छोटे गोळे करून घेऊया आणि पोळी करून घेऊया. आता ही कणिक कणिक पण छान मस्त अशी भिजलेली आहे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. याच्यात पिठामध्ये थोडंसं बुडवते आणि असं वाटी करून घेते. आता ह्या पोळ्या खूप मोठमोठ्या नसतात, अगदी छोट्या छोट्या पातळ असतात. आता हे सारण थोडंसं घेतलं, सारण मुठीत घेतल्यानंतर असं प्रेस करायचं, म्हणजे असं दाब द्यायचा, मग ते मऊ व्हायला सुरुवात होते. आता ह्या गोळ्यामध्ये हे भरून घ्यायचं. वरचं पीठ मी काढून घेते. असा हा गोळा करून घेतलेला आहे, थोडंसं प्रेस करायचं आणि पोळपाटावरती ठेवून हाताने दाब द्यायचा. सर्व बाजूने हे सारण असं पसरलं जाईल. थोडंसं पीठ कमी लावायचं. आता आपण पोळी लाटून घेऊया. हलक्या हाताने पोळी लाटायची. जर तुम्हाला पोळी लाटता येत नसेल, पोळपाटावर फाटणार आहे अशी वाटत असेल तर तुम्ही कपडा बांधू शकता.
मस्त सगळी बाजूनी सारण असं पसरलेलं आहे. आणि एवढीच पोळी लाटायची, जास्त मोठी लाटायची नाही. आता हे जास्तीचं पीठ आहे ते असं काढून टाकायचं लागलं असेल तर. बघा सगळी बाजूनी व्यवस्थित असं सारण लागलेलं आहे. आता ही पोळी शेकून घेऊया. आता तवा तापलेला आहे, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि ही आपण बनवलेली पोळी त्याच्यावरती टाकायची. गॅस मीडियम आहे. पोळी परतून घेऊया. अगदी दोन मिनिटानंतर आतला गूळ आहे तो असा वितळला जातो आणि पोळी आपली एकदम स्मूथ होती. आणि जस जसं आपण भाजू तस तशी पोळी कडक होते. थोडंसंच तेल लावून घेऊया. आता दुसरी बाजू पण आपण भाजून घेऊया. आता ही गुळ पोळी म्हटल्यानंतर आतलं जे सारण आहे गुळाचं ते लालसर असं दिसतं. मीडियम गॅस ठेवलेला आहे. वा मस्त. आणि अशी खरपूसच शेकायची तर खायला मजा येते. पोळी तयार झालेली आहे, काढून घेते. पोळीमधली थोडीशी वाफ जाण्यासाठी मी ह्या जाळीवरती ठेवून घेते. भरपूर पोळ्या करून घ्यायच्या आहेत आणि पोळ्या करून झाल्यानंतर किती पोळ्या झालेल्या आहेत, अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले होते त्याच्यातून आणि बाकीच्या पोळ्या किती झालेल्या आहेत ते तुम्हाला शेवटी दाखवेन. तर आता खूप साऱ्या पोळ्या करायच्या आहेत आणि टाइम लॅप्स लावते. चला, खुसखुशीत मस्त अशा शेंगदाण्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आणि आता दोन आणि ही एक तीन तीनच पुरणपोळ्या करायच्या बाकी आहेत. आता ही शेवटची पोळी आहे. आपल्या ह्या अर्धा किलो शेंगदाण्यापासून तीस पोळ्या बनलेल्या आहेत. तर प्रवासात न्यायला तुम्ही एक किलोच्या केल्या तर साठ सत्तर होऊ शकतात. छोटी मोठी कुठली साईज आहे त्याच्यावर कमी जास्त होऊ शकतात. आता ही साईज आहे सर्व पोळींची, तर तीस पोळ्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या पोळ्या आता मी सगळ्या कपड्यावरती टेबलवर ठेवून घेते आणि बाकीच्या थंड झालेल्या आहेत तो आपण रिव्ह्यू बघूया. मस्त. आणि हा तवा असाच स्वच्छ राहण्यासाठी मधी मधी एक पोळी झाल्यानंतर टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचा, म्हणजे असा स्वच्छ राहतो किंवा राहिलेलं ते एक्स्ट्राचं पीठ आहे ते पोळीला लागत नाही. चला, पोळी तयार झालेल्या आहेत. शेंगदाण्याच्या पोळ्या आता पूर्ण करून झालेल्या आहेत. मी टेबलवरती अगदीच गरम आहेत म्हणून पसरवून ठेवल्या आहेत आणि बाकीच्या इथे आहेत थोड्या थंड झालेल्या, त्या मी तुम्हाला कशा झालेल्या आहेत तोडून दाखवणार आहे. आतमधलं सारण अजिबात बाहेर येत नाही, बरोबर असं व्यवस्थित चिकटलेलं आहे आणि आता त्या पोळीला असा कडकपणा पण आलेला आहे. म्हणजेच आठ ते दहा दिवस ही पोळी व्यवस्थित अशी टिकणार आहे. आणि अशी खरपूसच भाजायची. तुम्हाला असं वाटत असेल कॅमेऱ्याला की खूपच जळलेली आहे, तर ही जळलेली नाही पोळी, खरपूस भाजलेली आहे. तर अशाच पोळ्या ह्या भाजायच्या आहेत. आणि आता ह्याला मी थोडंसं कट करून घेते. अशीच पोळी व्हायला पाहिजे तर जास्त दिवस टिकते. आपला खाकरा कसा असतो त्या पद्धतीने झालेली आहे. तर आतमधलं सारण बाहेर येण्याची शक्यता अजिबातच नाही, म्हणजे व्यवस्थित चिकटलेलं आहे आणि अगदीच जास्त भरलेलं नाही किंवा अगदीच कमी भरलेलं नाही. तर ही पोळी इतकी छान झालेली आहे, मस्त झालेली आहे. आता स्वामींना पण मी नैवेद्य म्हणून शेंगदाण्याची पोळी ठेवलेली आहे आणि आता ही मी खाऊन बघणार आहे. आरव तर खुश होणारच आहे. शेंगदाण्याची पोळी इतकी छान झालेली आहे, खुसखुशीत आणि खमंग झालेली आहे. म्हणजे जसा खाकरा असतो तसा कुरकुरीत आणि थोडंसं खुसखुशीत अशी झालेली आहे. मी आता थोडीशी खाणार आहे. एकदम मस्त. आता खातच राहावंसं वाटतंय, पण मी नंतर खाईन, तुम्हाला फक्त रिव्ह्यू द्यायचा आहे. इतकी सुंदर झालेली आहे. खूपच सारण भरलं असतं तर ती खायला मजा आली नसती. मीडियम साईजचीच पोळी बनवलेली आहे आणि कमी गोड आहे, खूप छान. आरवला आवडणार आणि धनश्रीला तर आवडणारच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. मेथीचे थेपले मी आधीच व्हिडिओ केलेला आहे, पण धनुनी जर रिव्ह्यू लवकरच दिला तर त्याच्यामध्ये मी ऍड करेन. दिवाळीची लगबग आता लवकरच मैत्रिणी करणार आहेत, कारण आता नवरात्र झाले की लगेचच दिवाळीची तयारी असते. तर मी आजच अनारसे करण्यासाठी तांदूळ भिजत ठेवले आहेत, तर ते आपण चार दिवसांनी काढल्यानंतर मी अनारसे कसे करायचे आणि अनारसेचं पीठ कसं करायचं सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर ह्या पुढील सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघत राहा. Thank you. Shri Swami Samarth.